नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस आज सत्तावीस तारखेला टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा पार पडलेली आहे. एकूणच पहिल्या सत्रामध्ये TAIT दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे हे परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांकडून आपण जाणून घेतलेला आहोत. हा व्हिडिओ आपण पाहण्या अगोदर जास्तीत जास्त टेट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून पुढच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकूणच अंदाज बांधता येणार आहे. बघा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, TAIT दोन हजार पंचवीस कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तुमच्यासमोर सर्व घटक या ठिकाणी आहेत. बघा, रिझनिंग तसेच मॅथ्सवर, मराठीवर व तसेच इंग्लिशवर व अभियोग्यता चाचणी कशा पद्धतीने या ठिकाणी या वेगवेगळ्या घटकाला अनुसरून किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्या प्रश्नांचा, त्या घटकांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार घेत आहोत. बघा, या घटकावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एक आहे रिझनिंग, दुसरा आहे मॅथ्स, तिसरा आहे मराठी, चौथा आहे इंग्लिश. बघा, रिझनिंगमध्ये इझी टू मॉडरेट त्याच्यामध्ये ॲड्रेसवर एकूण विद्यार्थी मित्रांनो दहा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर इनक्वालिटी याच्यावरती देखील भर देण्यात आलेला आहे. या TAIT दोन हजार पंचवीसमध्ये कशा पद्धतीने प्रश्नावर म्हणजे कोणकोणत्या घटकावर किती पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले होते ते या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. इनक्वालिटीवरती पाच ते आठ प्रश्न या ठिकाणी या घटकावर विचारण्यात आलेला होता आजच्या या परीक्षामध्ये. त्यानंतर डायरेक्शन वन याच्यावरती पाच क्वेश्चन्स विचारण्यात आलेले होते. तसेच पझल टू वरती दहा मिनिमम बघा दहा प्रश्न म्हणजे पझल या घटकावरती दहा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर सेटिंग अरेंजमेंट टू याच्यावरती दहा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर लाईनर लायनर अँड करिक्युलर तसेच सिलोगिम्स याच्यावरती देखील आठ ते दहा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हे सर्व रिझनिंग या घटकावरती विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. त्यानंतर नॉन व्हर्बल याच्यावरती म्हणजे नॉन व्हर्बल या घटकावरती देखील विद्यार्थी मित्रांनो दहा ते पंधरा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. ते हे झालं रिझनिंग म्हणजे इझी टू मॉडरेट याच्यावरती मिनिमम दहा आठ दहा आठ दहा पंधरा अशा पद्धतीचे प्रश्न वेगवेगळ्या घटकावरती म्हणजे सिटिंग अरेंजमेंट म्हणा, इनक्वालिटी म्हणा, डायरेक्शन म्हणा, तसेच पझल म्हणा, अशा वेगवेगळ्या घटकाच्या माध्यमातून पाच ते आठ ते दहा अशा मिनिमम या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे रिझनिंग या घटकावरती. त्यानंतर मॅथ्स बघा, मॅथ्समध्ये कशा पद्धतीचे म्हणजे कोणकोणत्या घटकावर या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे व प्रश्न कोणत्या घटकावर होते हेही या ठिकाणी आपल्याला थोडक्यात समजण्यास मदत होतोय. बघा, आजचा हा TAIT दोन हजार पंचवीसचा म्हणजे मॅथ्स या घटकावर आधारित विचारण्यात आलेले प्रश्न, त्याचा आढावा. इझी मॉडरेट म्हणजे मॅथ्समध्ये प्रॉफिट लॉस, इक्वेशन, सिम्प्लिकेशन तसेच पर्सेंटेज आणि वेन डायग्रॅम म्हणजे हार्ड होतं असं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. हे झालं मॅथ्स या घटकावर आधारित, म्हणजे प्रॉफिट लॉस याच्यावरती देखील प्रश्न विचारण्यात आलेलं होतं. तसेच इक्वेशन, त्यानंतर सिम्प्लिकेशन आणि पर्सेंटेज, त्यानंतर वेन डायग्रॅम हे देखील याच्यावरती वेगवेगळ्या घटकावरती मॅथ्स म्हणजे इझी मॉडरेट या घटकावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा पुढचं सब्जेक्ट आहे मराठी. व्हेरी इझी असं देखील विद्यार्थ्यांचं म्हणणं आलेलं आहे. मराठी या विषयामध्ये कशा पद्धतीचे घटक विचारण्यात आलेले होते बघा. मराठीमध्ये लिंग, वाचन, वाक्यरचना, योग्य शब्द पुट करणे अशा पद्धतीचे प्रश्न म्हणजे या वेगवेगळ्या घटकावर आधारित अगदी सोप्यातले सोपे प्रश्न विचारण्यात आलेले होते असे परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जे प्रश्न त्यांनी विद्यार्थ्यांनी सोडवलेले आहेत त्या प्रश्नाचा आढावा देखील पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर अभियोग्यता या घटकावर आधारित कशा पद्धतीचे प्रश्न होते, तर नेमकं शिक्षकाचे वर्तन म्हणजे शिक्षकाच्या वर्तनावरती भर देण्यात आलेलं होतं. म्हणजे भावी शिक्षक तुम्ही होणार असाल तर तुमच्याकडून टेटसाठी एवढंच अपेक्षा आहे, म्हणजे या अभियोग्यतेच्या माध्यमातून शिक्षकाचे वर्तन कशा पद्धतीने असणं गरजेचं आहे, शिक्षकाच्या वर्तनावर आधारित भर देण्यात आलेलं होतं. हे झालं अभियोग्यतेच्या या घटकावर आधारित. त्यानंतर इंग्लिश या विषयावर आधारित बघा, पॅराजंबल फाइंड एरर याच्यावरती देखील आपल्या इंग्लिश या विषयामध्ये म्हणजे पॅराजंबल फाइंड एरर या घटकावर आधारित प्रश्न विचारण्यात आलेलं होतं. एकूणच अशा पद्धतीने हे जे वेगवेगळे घटक आहेत म्हणजे reasoning easy to moderate, maths म्हणजे इझी मॉडरेट आणि मराठीमध्ये वेगवेगळ्या सोप्या पद्धतीचे प्रश्न व्याकरणावर आधारित विचारण्यात आलेलं होतं आणि अभियोग्यता या घटकावर आधारित शिक्षकाच्या वर्तनावर भर देण्यात आलेला आहे आणि इंग्लिश या विषयावरती पॅराजंबल फाइंड एरर याच्यावरती भर देण्यात आलेला आहे. आज दिनांक सत्तावीस दोन हजार पंचवीस या आधारित एकूणच पहिल्या सत्रामध्ये विचारण्यात आलेले हे वेगवेगळे घटक आणि या घटकावर विचारण्यात आलेले वेगवेगळे कशा पद्धतीचे प्रश्नाचे मॉडेल होते ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.